नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अकरावीतून बारावी कॉमर्समध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी S G pro academy मार्फत कॉमर्स क्लासेस मार्फत तुम्हाला विशेष ऑफर देण्यात आलेली आहे. ती स्पेशल ऑफर काय आहे, तर ही तुम्हाला जी बाजूला दिसते ही स्पेशल ऑफर तुमच्यासाठी, म्हणजे इकडच्या बाजूची जी स्पेशल ऑफर आहे ही तुमच्यासाठीची ऑफर आहे. अकाउंट सेपरेट लावलात तर पाच हजार रुपये, मॅथ्स पाच हजार रुपये जर एक सिंगल सिंगल सब्जेक्ट लावलात तर, आणि जर दोन्ही अकाउंट आणि मॅथ्स मिळून एकत्रित पद्धतीने लावलात तर तुम्हाला आठ हजार रुपयामध्ये दोन्ही विषय मिळेल. आता या आठ हजार रुपयामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे? सर्वात पहिल्यांदा तुम्हाला या विषयाच्या नोट्स मिळतील क्लासेस तर्फे. आता नोट्स कोणते आहेत? हे आहे आपलं अकाउंटचं बुक. ओके, ह्या अकाउंटच्या बुकमध्ये तुम्हाला प्रॅक्टिससाठी क्वेश्चन्स देण्यात आलेले. हे क्वेश्चन संपूर्णपणे मी तुम्हाला बोर्डवरती सोडून दाखवणार, त्याचा थिओरिटिकल पार्ट संपूर्ण समजून सांगणार, जेणेकरून तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन पाठ करण्याची गरज पडणार नाही. दुसरं बुक आहे हे मॅथ्स वनचं, बारावीचं बुक्स, हे मॅथ्स वनचं बुक तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. त्याच्यानंतर मॅथ्स टूचं बुक तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. आणि हे बुक तुम्हाला मिळाल्यानंतर याच्यासोबतच तुम्हाला जे प्रॅक्टिस क्वेश्चन पेपरचा सेट असेल तो क्वेश्चन प्रॅक्टिस क्वेश्चन पेपरचा सेटही तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाईल. प्लस चार्ट जे असतील, अकाउंटचा शॉर्ट स्टडीचा चार्ट आणि मॅथचा शॉर्ट स्टडीचा चार्ट तुम्हाला क्लासेस मार्फत मिळेल. म्हणजे वन इयर टीचिंग तुम्हाला मी देणार आहे याच्यामध्ये. ओके, वन इयरची टीचिंग प्लस वन इयर म्हणजे टेन मंथची तुम्हाला रीडिंग रूम मोफत मिळेल याच्यामध्ये. ओके, टेन इयरची रीडिंग रूम जी आहे ती रीडिंग फॅसिलिटी मिळेल आणि प्लस तुम्हाला प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर आणि नोट्स वगैरे संपूर्ण पार्ट मिळून जाईल. आता ही होती तुम्हाला बस शाहू कॉलेज आणि दयानंद कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी ऑफर होती आपल्या एस जी प्रो अकॅडमीवरती. तीन मजले आपल्याकडे आहेत. पहिल्या मजल्यावरती डिजिटल क्लासरूम, तिसऱ्या मजल्यावरती आपल्याकडे रीडिंग रूम आणि चौथ्या मजल्यावरती मोठा क्लासरूम, असे वेगवेगळे आणि विद्यार्थ्यांना बसण्याची सुविधा ही बेंचेसवरती आहे. हे झाल्यानंतर बसवेश्वर कॉलेजच्या मुलांसाठी व जयक्रांती कॉलेजच्या मुलांसाठी अकाउंट तीन हजार, एस पी इको ओसीएम प्रत्येकी तीन हजार, म्हणजे तीन विषयाची तुम्हाला फीस बसेल नऊ हजार रुपये आणि हे अकाउंट तीन हजार अशी टोटल बारा हजार रुपये फीस जाते. त्याच्यातही आपण डिस्काउंट करून दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला या बॅचेस प्रोव्हाइड करतोय. मागील दहा वर्षापासून आपले क्लासेस आहे आणि आपल्या क्लासेसचा रिझल्ट हा उत्तम आहे.
क्लासेसच्या रिझल्ट मधली कसलेही तुम्हाला फीजमध्ये सॅक्रिफाईस केलं म्हणजे तुम्ही क्लासेसच्या रिझल्टमध्ये कसलंही सॅक्रिफाईस करण्याची गरज नाही. उत्तम निकाल तुमच्याकडून काढून दिला जाईल. भलेही तुम्हाला टेन्थ मध्ये किंवा इलेव्हन्थ मधलं तुमचं बेसिक अकाउंटचं नॉलेज किंवा बेसिक प्रत्येक सब्जेक्टचं नॉलेज कसं हे विचारात घेतलं जाणार नाही. प्रत्येक सब्जेक्टची आम्ही ॲश्युरिटी देतो. फक्त सुरुवातीपासून तुम्ही क्लासेसला राहा. इलेव्हनचं बेसिक आपल्याला सुरुवातीला कंप्लीट करून घेतलं जाईल. इलेव्हनचं बेसिक कंप्लीट करूनच आपल्याला पुढे जायचे. आणि यासोबतच तुम्हाला ट्वेल्थच्या ऑल कन्सेप्ट, सर्वच विषयाबद्दल बोलतोय मी, ट्वेल्थच्या ऑल कन्सेप्ट क्लिअर केल्या जातील. जर तुम्हाला आपल्या या क्लासेसला जॉईन करायचं असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज पाठवा आणि या महिन्यामध्येच तुम्ही लिमिटेड सीट्स आहेत, सगळ्यात पहिल्यांदा लक्षात ठेवा, लिमिटेड सीट्स अवेलेबल आहेत. ह्या लिमिटेड सीट्ससाठीच पार्ट आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला बुकिंग करून घ्यायचंय. तुमचं रजिस्ट्रेशन एकदा बुक झालं, ओके, बुक कसं करताल, double eight double eight nine zero six five zero six या नंबरवरती तुम्ही मॅसेज करून तुमची सीट बुक करू शकतात. मॅसेज करून डिटेल्स तुमच्या पाठवा, त्यासोबत तुम्ही ऑफिसवरती व्हिजिट करा, ऑफिसचं स्ट्रक्चर बघा. जर नाही आवडलं दहा दिवस क्लासेस करून पहा, नाही आवडले तर फीज रिटर्न घेऊन जावा. धन्यवाद.